नमस्कार, मी श्रीमती कीर्ती शेषराव पालवे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खामगाव, तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर. आज आपण पाहणार आहोत पाळीव प्राणी. पाळीव प्राणी म्हणजे जे प्राणी आपण घरी पाळतो त्यांना पाळीव प्राणी असे म्हणतात. चला तर मग असे कोणते प्राणी आहेत आपण पाहूया. मांजर. मांजर सर्वांना आवडते. मांजर सगळ्यांच्या घरामध्ये पाळली जाते. उंदराला खाते. त्यानंतर इतरही छोटेसे प्राणी घराभोवती आले तर ती त्यांना हाकलून लावते. कुत्रा. कुत्रा घराची राखण करतो. कुत्रा हा सर्वात इमानदार प्राणी म्हणून ओळखला जातो. गाय. गाय आपल्याला दूध देते. गाढव. गाढव ओझी वाहण्याची कामे करतो. म्हैस. म्हैस आपल्याला दूध देते. घोडा. घोडा ओझी वाहण्याच्या कामासाठी त्याचा वापर केला जातो. शेळी. शेळी आपल्याला दूध देते. मेंढी. मेंढीपासून आपल्याला लोकर मिळते. ससा. ससा आवड म्हणून पाळला जातो. धन्यवाद.